रथचक्र वेगाने फिरत आहेत. रथ आणखी जलद चालवा. पार्थाच्या आधी मला द्वारकेत पोहोचायला हवे.
दुर्योधन गरी, मी सम्राट, त्यामुळे मी श्रीकृष्णाच्या डोक्याजवळ बसणार. अर्जुन नम्रपणे खोलीत प्रवेश करतो आणि खाली गुडघे टेकतो.
पार्थ, तू इथे? पण मी सर्वप्रथम कोणाला पाहिले? मी बी प्रथम आलो आहे मधुसूदना, त्यामुळे पहिला मान मलाच द्यावा लागेल. धर्मानुसार वडीलधारे असलेल्या मी प्रथम मागणी करण्याचा अधिकारी आहे.
एकीकडे मी स्वतः निशस्त्र आणि दुसरीकडे माझी नारायणी सेना.
हा साधा गोपालक निशस्त्र राहून काय करणार? युद्धात सैन्य महत्वाचे. 1 लाख सैनिक विरुद्ध एकटा माणूस. निवड स्पष्ट आहे. केशवा, मला तुमचे सैन्य हवे आहे. मी तुमच्या नारायणी सेनेची निवड करतो. तुम्ही निशस्त्र असला तरी चालेल.
की केशवा, मला सैन्याची गरज नाही. मला तुम्ही हवे आहात. तुम्ही माझ्या रथाचे सारथी व्हाल, हेच माझ्यासाठी पुरेसे आहे. तथास्तु. माझ्या नारायणी सेनेचा स्वामी आता दुर्योधन असेल आणि मी निशस्त्र पार्थाच्या बाजूने उभा राहीन.
हस्तिनापूरला संदेश पाठवा. कर्णाला सांगा, आपले सामर्थ्य आता दुप्पट झाले आहे. कृष्णाच्या सर्व सैन्याचा मी उपयोग करणार.
महाराज, दुर्योधनाने केवळ शरीरे निवडली, तर पार्थाने साक्षात ईश्वराला निवडले. या निर्णयाचे दूरगामी परिणाम होणार आहेत.
आता युद्धाची तयारी सुरू झाली आहे. धर्म जिंकेल, कारण मी धर्माच्या बाजूने उभा आहे.